Audio Jungle.
Mitkari साहेब यांच्या ऑफिसचं आज उद्घाटन आपल्या सगळ्यांच्या साक्षीने झाल्याचं मी आधी पहिल्यांदा जाहीर करतो. आजचा दिवस हा माझ्या आयुष्यामधला अत्यंत चांगला दिवस आहे. हे करत असताना सगळा भूतकाळ डोळ्यासमोर येत आहे. ज्या दिवशी बापू माझ्याकडे आले, माझे दिलीप भागवत म्हणून माझे जवळचे मित्र आहेत आमच्या कुरकुमचे, त्यांचे मावस भाऊ ह्यांनी बापूला सांगितलं माझ्याकडे ये, आणि बापू आला. आणि बापू आला आणि बापूंनी काय केलं त्याचं हे आज उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे. ह्या जगामध्ये असं एक नातं आहे, आपल्यापेक्षा मोठं झालेला कधीच कोणाला आवडत नाही, परंतु आपला मुलगा आणि आपला शिष्य हा आपल्यापेक्षा मोठा व्हावा असंही प्रत्येकाला वाटतं. तो आज माझ्या आयुष्यातला हा क्षण आहे की माझा एक शिष्य माझ्यापेक्षा मोठा झाल्याचं आज मला भावना माझी दाटून आलेली आहे त्या ह्याच्यामध्ये. याचं कारण असं की बापू हा बारामतीपुरताच नाही तर बारामतीच्या पंचक्रोशीमध्ये एक उत्कृष्ट अभ्यासू वकील म्हणून त्यांनी नावलौकिक कमवलेला आहे. कोणतीही कौटुंबिक पार्श्वभूमी नसताना, म्हणजे जेवढे काही मोठे माणसं होतात दादा, जेवढ्या न्यायाधीश साहेब जेवढे मोठे लोक झाले जगामध्ये, त्या प्रत्येकाने स्वतःपासून त्याचा इतिहास तयार केलेला आहे. ध्येयवेडी माणसं जे आहेत ते इतिहास तयार करतात आणि शहाणी माणसं त्यांचा इतिहास वाचतात. बापूला कुठलीही कौटुंबिक पार्श्वभूमी नसताना त्यांनी वकिली केली, यश प्राप्त केलं. ते करत असताना खूप वेळा असं घडतं, आपली आर्थिक परिस्थिती जशी बदलती तसं माणसाच्या मधले काही गुण पण बदलत जातात. कुठेतरी तो व्यसनाधीन होतो, काही ना काहीतरी गोष्टी होतात. हे आम्ही आमच्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये बघितलेलं आहे. परंतु तुम्हाला जर चांगले संस्कार असतील, नैतिक अधिष्ठान असेल तर मनुष्य त्याच्या शिखरावरती पोहोचल्याशिवाय राहत नाही. जसं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे बापू आहे.
बापूंनी ते करत असताना त्याला त्याच्या पत्नी, त्यांच्या सर्व कुटुंबियांची अत्यंत मनापासून त्याला साथ लाभली. कारण वेगळ्या पद्धतीने जर म्हणलं तर बापूसाहेबांचं लग्न ज्यावेळेस झालं त्यावेळेस दोन कुटुंबामधला आर्थिक स्तर हा साहेब कमी जास्तीचा होता, परंतु तरी सुद्धा बापूच्या मिसेसनी तिथं आल्यानंतर सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करून त्याला मोलाची साथ दिली आणि त्यांचा संसाराचा गाडा जो आहे तो छानपैकी त्यांनी पेलला. त्यामुळं बापूला शेवटी काय, शेतमजुराचा जो घाम असतो तो आपल्याला शरीरावरती दिसतो, त्यांनी केलेले त्याचे कष्ट. वकिलीमधले जे कष्ट आहे ते मेंदूतनं घाम निघतो आणि तो रक्तात मिसळतो, त्यामुळे दिसून येत नाही. आणि याच्याकरता मानसिक स्वास्थ्य जर असेल, कौटुंबिक स्वास्थ्य असेल तरच तो मनुष्य छानपैकी अभ्यास करू शकतो आणि यशस्वी होऊ शकतो. त्यामुळं बापूच्या यशस्वीतेमध्ये त्याच्या कुटुंबियांचा हा सिंहाचा वाटा आहे हे देखील आपल्याला नमूद करावंसं वाटतंय. मला मला विशेष कौतुक करायचंय ते मिटकरी साहेबांचं करायचंय. मिटकरी साहेब, आपण रत्नपारखी आहात. तुम्ही तुमच्या मुलाला एका चांगल्या व्यक्तीच्याकडे सोपवलेलं आहे आणि हे तुमचं जे सिलेक्शन आहे हे सिलेक्शन अत्यंत योग्य आहे. आणि तुमच्या मुलाला मी बघितलं, अरे त्याला म्हणलं तू मॉडेलिंगमध्ये जायचं, कशाला आमच्याकडे आलाय म्हणलं. परंतु याला बघून अनेक मॉडेल लोकांना असं वाटेल की आपण वकिलीकडे आलं पाहिजे. बी एस सी केमिस्ट्री फिजिक्स शिक्षण घेतलेलं आहे. फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स हे अत्यंत अवघड विषय असे आहेत. ते अवघड विषय देखील तू सहजगत्या पार पाडलेले आहेत. त्यामुळं तुला वकिली क्षेत्रामध्ये या ठिकाणी काही कधीही कमतरता पडणार नाही. परमेश्वर सतत तुझ्या पाठीमागे राहील. फक्त एक काम कर, बापू जो काही तुला मार्ग आखून देईल त्या मार्गाने तू चालत राहा, तुला शंभर टक्के यश मिळेल. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला. मला या ठिकाणी बापूचं कौतुक बघायला मिळालं, त्यामुळं मी स्वतःला सुद्धा जे धन्य झाल्यासारखी माझी भावना आहे. किंवा शेवटी कसं आहे, आपल्याबरोबर असणारा मनुष्य ज्यावेळेस मोठा होतो त्याच वेळेस आपल्याला ते बरं वाटतं आणि त्यामुळं आजचा दिवस अत्यंत विस्मरणीय असा हा माझा आजचा दिवस आहे. विशेष म्हणजे आजच्या या कार्यक्रमाकरता न्यायाधीश साहेब जे आपले सोलनकर आहेत ते आवर्जून बापूच्या प्रेमापोटी या ठिकाणी उपस्थित राहिले. नाही तर जनरली न्यायाधीश लोक अशा कार्यक्रमापासून अलिप्त राहतात, परंतु ते आल्याबद्दल मी त्यांचं विशेष असं कौतुक करतो. त्याचबरोबर उपस्थित राहिलेले सर्व बंधू भगिनींचं मी पुनश्च एकदा आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आता डॉक्टरला आपण जशी शुभेच्छा देतो की यांचं हॉस्पिटल चांगलं चालव, म्हणजे काय तर रोग्यांची संख्या वाढली पाहिजे. आता इथंच काय शुभेच्छा द्यायची तर बुवा या ठिकाणी कमीत कमी म्हणजे माझं असं मत आहे की या ठिकाणी बापूसाहेब शीलवंत आणि मिटकरी साहेब आता आलेले आहेत, आपलं काय खरं नाही म्हणून खोट्या फिर्यादी येऊ नयेत, म्हणजे आरोपी वाचतील आणि आरोपींना असं वाटेल की आता हे जर फिर्यादीकडे आले तर आपल्याला शिक्षा होईल. त्यामुळे या ठिकाणी कायदा सुव्यवस्था चांगली राहील आणि सगळीकडे आनंदी आनंद होईल असं मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.